News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तोफखाना पोलिसांचा सापळा, 8 किलो गांजा, 5 लाखांची कार आणि दोघे जेरबंद. मोकळ्या मैदानात गांजाची तस्करी, पोलिसांची धडाकेबाज ॲक्शन. अहिल्यानगर शहरात 15 एप्रिल 2025 रोजी रात्रीचा अंधार एका मोठ्या गुन्ह्याची सावली घेऊन आला होता. गुप्त माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना एक धक्कादायक इनपुट मिळतो. सोनानगर चौकाजवळील विराम हॉटेलजवळ मोकळ्या जागेत रात्री गांजाची मोठी तस्करी होणार होती. चारचाकी गाडीतून दोन इसम मोठ्या प्रमाणावर गांजा विक्रीसाठी येणार होते. माहिती खात्रीशीर होती आणि वेळ फारच कमी. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी क्षणाचाही विलंब न करता एका विशेष तपास पथक सज्ज केलं. पोलीस निरीक्षक, नायब तहसीलदार, कर्मचारी आणि मोबाईल युनिटच्या जवानांसह एकेकाला पोझिशन देण्यात आली. ठिकाण शांत, अंधारात बुडालेलं, पण पोलिसांच्या जाग्या नजरेवर असलेलं मोकळं मैदान. रात्र झाली. रात्री 11 वाजून काही मिनिटांनी एक राखाडी रंगाची Honda Civic MH 01 AE 7213 car हळूच त्या ठिकाणी येऊन थांबते. संशयित वाहन दिसताच पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता झडप घातली. गाडीतून दोन तरुण बाहेर ओढले गेले आणि गाडीची झडती घेतली असता धक्कादायक सत्य उघड आलं. कारमध्ये 8 किलो 535 ग्रॅम गांजा, किंमत सुमारे 1,27,500 जप्त करण्यात आला. याशिवाय सुमारे 5 लाखांची कारही पोलिसांनी ताब्यात घेतली. आरोपींची चौकशी केली असता त्यांची नावं निष्पन्न झाली. संदीप उर्फ संजय राजू मालुंजकर, वय वर्ष 25 आणि सचिन प्रताप कतारी, वय वर्ष 26, दोघेही संगमनेर येथील रहिवासी. ताबडतोब दोघांवर NDCA कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, गणेश भानवसे, नायब तहसीलदार आणि पथकातील अनेक पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा मोलाचा वाटा राहिला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.